नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
कन्हान शहरातील शहीद चौक साई कॉम्प्लेक्स येथील माया सेल्स दुकानाचे शटर तोडून अज्ञात चोरट्यानं एकोणसाठ हजार एकशे त्रेपन्न रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. प्राप्त झालेल्या माहितीनुसार बुधवारला रात्री साडेनऊ वाजताच्या दरम्यान चंद्रकांत प्रकाश चावला हे आपल्या दुकानाचे शटर बंद करून दोन्ही साईडचे ताले लॉक करून घरी गेले. गुरुवारला सकाळी सात वाजताच्या दरम्यान ग्राहक अश्विन यानं दुकानदाराला फोन करून सांगितले की मी तुमच्या दुकानात रिकाम्या अंड्याचे ट्रे परत करायला आलो आहे आणि तुमच्या दुकानाचे शटर थोडेसे उघडे आहे. अशा माहितीवरून दुकानदारांना आपल्या दुकानात पोहोचून पाहणी केली असता दुकानाचा शटर थोडासा उघडा दिसलाय, मात्र शटर बंद करताना लावलेले कुलूप तसेच असल्याचे आढळून आले. दुकानदारांना आतमध्ये जाऊन पाहणी केली असता गल्ल्यात ठेवलेले रोख सव्वीस हजार रुपये, चिल्लर कॅश पंधरा हजार रुपये व वेगवेगळ्या कंपनीचे सिगरेट किंमत अठरा हजार एकशे त्रेपन्न रुपये असा एकूण एकोणसाठ हजार एकशे त्रेपन्न रुपयांचा मुद्देमाल कोणीतरी अज्ञात चोरट्यानं चोरून नेले असल्याचं कन्हान पोलिसांनी चंद्रकांत चावला यांच्या तक्रारीवरून अज्ञात आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करून पुढील तपास पोलीस निरीक्षक उमेश पाटील यांच्या मार्गदर्शनामध्ये कन्हान पोलीस करीत असून आरोपींचा शोध घेत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.